नमस्कार मंडळी, रोहित पवार हे तरुण तडफदार असे आमदार आहेत आणि नेहमी काही नाही काहीतरी ते बाहेर काढत असतात. मग त्यासाठी खोटे पुरावे द्यावे लागले तरीही ते मागे पुढे होत नाहीत. अशाच रोहित पवार यांनी नुकताच एक आरोप केलेला आहे आणि तो आरोप असा आहे की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे. अगदी शंभर टक्के काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे. फक्त प्रश्न असा आहे की रोहित पवार यांना हे कळायला इतकी वर्ष का लागली? आणि त्याही पेक्षा गहन प्रश्न असा आहे की नातवाला हे कळलं की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, पण असा नातू जो आपल्या आजोबांच्या छत्रछायेखाली राजकारणात आला आणि त्यांच्या छत्रछायेखाली तो आता मोठा होतोय, राजकारणातले डावपेच शिकतोय, त्या आजोबांना अर्थात शरद पवारांना मात्र हे अद्याप उमजलं नाही, कळलं नाही की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे. आता काँग्रेस ही भाजपची बी टीम नसेल तर मग काँग्रेसमुळे भाजप ही विजयी होते का? तर शंभर टक्के विजयी होते. काँग्रेस काँग्रेसचा नेता राहुल गांधी यांच्यामुळेच असं म्हणा हवं तर तुम्ही की भाजपला सुगीचे दिवस आलेले आहेत. भाजपला सातत्याने विजय मिळतोय आणि हे अगदी सर्वसामान्य जनता जी मोदींच्या मागे ठामपणे उभी आहे किंवा सोशल मीडियावर व्यक्त होणारे लोक हे सांगतात की येस, राहुल गांधी जोपर्यंत प्रचाराला येत नाहीत तोपर्यंत भाजपचं काही खरं नसतं. ज्या वेळेस राहुल गांधी प्रचाराला येतात त्यावेळेस भाजप निश्चिंत होतो, कारण आता राहुल गांधी प्रचाराला आले म्हणजे भाजपचा विजय निश्चित. नुकतीच बिहार विधानसभेची निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी हे प्रचाराला कधी येत आहेत याकडे भाजप सकट एनडीएचे घटक पक्ष हे डोळे लावून बसले होते. कारण जोपर्यंत राहुल गांधी प्रचाराला येत नाही तोपर्यंत ही निवडणूक भाजपच्या बाजूने फिरणार नाही असं प्रत्येकाला वाटत होतं, खात्री होती. आणि त्यामुळे राहुल गांधी हे त्या अर्थाने भाजपचे स्टार प्रचारक झाले होते. राहुल गांधी शेवटी परदेशातून आले आणि त्यांनी काँग्रेसचा किंवा इंडिया आघाडीचा बिहार निवडणुकीत प्रचार प्रसार केला आणि त्या क्षणी एनडीएचा विजय हा निश्चित झाला.
थम्पिंग मेजॉरिटी मिळाली मित्रांनो भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाला बिहारमध्ये. आता तुम्ही सांगा, जर काँग्रेस ही भाजपची बी टीम नसेल तर असा विजय मिळाला असता का? नाही मिळाला असता. मग तेच आहे. आता नातू सांगतोय, म्हणजे रोहित पवार सांगतायत की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, पण आजोबांना मात्र ते कळत नाहीये. आणि आजोबा हे सर्वसामान्य व्यक्ती नाहीयेत. जे रोहित पवारांना खरं म्हणजे पत्रकारांनी हा प्रश्न विचारला पाहिजे होता की तुम्ही म्हणता की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, मग आपले आजोबा जे महाराष्ट्रातले चाणक्य म्हटले जातात, अख्खा मराठी मीडिया त्यांच्यावर पोचला गेला अजूनपर्यंत, त्यांना हे कळलं नाही की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे. जर काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे हे शरद पवारांना कळलं असतं तर sharadpawar हे काँग्रेस सोबत गेले असते का? हा खरा प्रश्न आहे. sharadpawar पूर्वी काँग्रेसमध्येच होते. चला आपण एक मान्य करू की sharadpawar हे काँग्रेसमध्ये असताना त्यांना ते कळलं की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे आणि म्हणून sharadpawar बाहेर पडले, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा स्वतंत्र पक्ष केला. आता पवारांना हे त्यावेळेस कळलं असतं की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे तर पवारांनी काँग्रेस बरोबर कधी आघाडी केली असती का? नाही केली असती. सोनिया गांधी यांच्या विदेशत्वाचा मुद्दा पुढे करून पवारांनी वेगळी चूल मांडली, पण त्याच सोनिया गांधी त्याच काँग्रेसच्या अध्यक्ष असताना पवारांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसची मोठ ही त्याच काँग्रेस बरोबर बांधली. आणि महाराष्ट्रात सत्तेत आल्यानंतर मंडळी आमदार जास्त असूनही, आता हा आरोप मी करत नाहीये, त्यांचा पुतण्या म्हणजे ajitpawar करतात की आमच्याकडे आमदार जास्त होते पण पवारांनी मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसला मिळू दिलं नाही, ते पद हे काँग्रेसकडेच जाऊ दिलं. आता पवारांना त्यावेळेस जर हे कळलं असतं की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे तर पवारांनी ते मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं असतं का? नाही दिलं असतं. पण पवारांनी दिलं, याचा अर्थ स्पष्ट आहे की पवारांना हे कुठेही असं वाटलं नाही की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे. पवारांनी त्यांच्यासोबत दोन टर्म म्हणजे दहा वर्ष जवळजवळ सत्ता उपभोगली, जवळजवळ दहा वर्ष पंधरा वर्ष होतं म्हणा सत्ता उपभोगली. पण पवार कुठेही असं म्हणाले नाहीत की ती भाजपची बी टीम आहे. पवारांनी दोन हजार चौदा मध्ये आपली हार मान्य केली, बाजूला झाले, काँग्रेस सोबत त्यांच्या बाजूला झाले. पण दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं, त्याच काँग्रेसला सोबत घेऊन शिवसेनेबरोबर मोठ बांधून पवारांनी भाजपला सत्तेबाहेर ठेवलं. आता त्यावेळेस पवारांना हे कळलं नव्हतं का की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे? कदाचित काही पत्रकार सांगतील की पवारांची ती गुगली होती, कारण पवार काही पवारांनी केलं की पत्रकारांना गुगलीशिवाय दुसरा शब्द आठवत नाही. ठीक आहे, ती गुगली होती, आपण मान्य करू, ती गुगली होती. पवारांना कळलं की भाजप नाही पण भाजपची बी टीम आपण सत्तेत घेऊ. आता त्यानंतर फडणवीस पुढे आले, त्यांनी ते सरकार पाडलं, शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार निर्माण झालं. आता जर पवारांची भाजप बी टीम, म्हणजे पवारांना माहित असतं की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, तर पवारांनी हे सगळं होऊ दिलं असतं का? नाही होऊ दिलं. आता मग सगळ्यात महत्वाचा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे आजोबा हुशार की नातू हुशार? अच्छा, असं म्हटलं जातं की नातू हा आजोबांपेक्षा एक पाऊल पुढे असतो आणि त्यामुळे पवारांना चीत करून रोहित पवार हे एक पाऊल पुढे गेलेले आहेत का? आणि त्याचं उदाहरण म्हणजेच रोहित पवारांचं हे स्टेटमेंट, काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, असं होऊ शकतं का? की रोहित पवारांनी दाखवून दिलं माझ्या आजोबांना जे कळत नाही ते मला कळतं आणि त्यामुळे माझ्या आजोबांपेक्षा सगळ्यात हुशार मी आहे आणि यापुढे मीडियाने शरद पवारांना चाणक्य म्हणू नये, चाणक्यगिरी ही आता माझ्याकडे आलेली आहे, असं पवार रोहित पवारांना सुचवायचं आहे का? मंडळी, हे वेडे चाळे, हा वेडेपणा आता होतच राहणार, आता होतच राहणार, कारण पराभव समोर दिसतोय आणि पराभव जेव्हा समोर दिसतो त्यावेळेस झाले पुढे होणारा पराभव त्याची कारणं अगोदर शोधावी लागतात आणि ती कारणं रोहित पवार हे यांनी शोधायला घेतली आहेत आणि त्यातून त्यांचं हे स्टेटमेंट पुढे आलेलं आहे. आणि ते स्टेटमेंट काय आहे, तर काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे. पण त्यातून एक सिद्ध झालं की रोहित पवारांनी थेट सांगून टाकलं, आजोबांपेक्षा हुशार मीच आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.